साताऱ्यातील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आपल्या हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण सातारा हादरला असून वैद्यकीय क्षेत्रातही खळबळ उडाली आहे.
मृत महिला डॉक्टरवर वरिष्ठांचा मानसिक छळ होत असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या त्रासाला कंटाळूनच त्यांनी टोकाचा निर्णय घेतल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. मात्र या प्रकरणात आता मोठी अपडेट समोर आली आहे. पोलिसांना डॉक्टरच्या हातावर लिहिलेली सुसाईड नोट सापडली असून त्या दोन पोलिसांमुळेच आपण हा निर्णय घेतल्याचं नमूद करण्यात आलं आहे.
दरम्यान, या प्रकरणात मोठा खुलासा समोर आला आहे. पोलिसांना डॉक्टरच्या हातावर लिहिलेली सुसाईड नोट सापडली असून त्यात पीएसआय गोपाल बदने आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांच्यामुळेच आपण हा निर्णय घेतल्याचं नमूद करण्यात आलं आहे. या दोघांवर मानसिक छळाचे गंभीर आरोप करण्यात आले असून घटनेनंतर पोलीस दलात खळबळ उडाली आहे. संबंधित दोघांविरोधात चौकशीची मागणी जोर धरत आहे.
सध्या फलटण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून वरिष्ठ अधिकारी स्वतः तपासावर लक्ष ठेवून आहेत. या घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रासह स्थानिक पातळीवरही शोककळा पसरली आहे.